आज संडे होता आणि नाशिकमध्ये भरपूर व्हायरल होत होतं मोराचं. तर विहान आमचा म्हटला की मम्मा मोर बघायचे, तर आम्ही आलेलो आता इथं.
जलसंपदा.
साखळी लावलेली इथेच आहे, पण तू ती काय म्हणे हो राहुल, हेच आहे इथे.
हा, इथं साखळी लागलेली
कुठे साखळी लागलेली?
पण
आता त्यांनी गेट उघडलंय, हे लॉक असतं. तर आता आपण बघूया आहेत की नाही, आपल्याला काय माहित नाही. साखळी लावलेली राहते बाहेर.
हा,
मजा चखाऊंगा वो देखो, मजा चखाएंगे. कुठे असला राहुल, कुठे होत ते?
आपल्याला आरोळे मारावं लागेल खूप येतील ते बाहेर, मग त्यांना समजून जात जात बिरादरीचे येले बुवा. आता तू एक काम कर, तू आज मोरासारखाच पिसारा घालून कोकिळा
हा. कोकिळा होती. हा,
कोणत्या साईडला आहे काय माहिती, कोणत्या साईडला आहे हे?
I don't know.
इथं हाच व्हिडिओ व्हायरल झाला. त्या समोर दिसले का?
ए राहुल,
सर
कुठला आहे राहुल तो? कुठे आहे यार ते? यार मला दिसायला पाहिजे, एवढा लांब आलो आपण. का ते सकाळी सकाळी असत मोर.
हा बाई, अनाकोंडा बी असेल बरं का इथं. तर अनाकोंडा बी आहे ना.
काय दिसून नाही राहिलंय त्याला, नाही दिसत ते.
इथे किती घ्या, इथे क्लिअर, ठीक आहे ससे, ठीक आहे, इथे बघितलं
काय हो राहुल, मग पोराला मोर दाखवायला आणलं.
मोरच्या ऐवजी डुकरच दिसत.
आयो.
अरे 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 अरे, आपली गाडी तर बी लाणे होणार
राहुल भारी हो, इथे किती जंगल आहे पाहिलं ना, साप वगैरे असेल का हो?
भारी आहे मग. हाँ, ये भी भला के इधर डायनासोर.
डायनासोर.
उसके बाद में हाँ, तूने वो कौन सा पिक्चर देखा था?
कौन सा कौन सा पिक्चर देखा था यार?
अनाकोंडा.
तुम्ही का रे?
हा, कावळे खूप आयला मोरला बनवायच्या ऐवजी कावळे घेऊन राहिले. हं?
चल, आम्हाला दिसलेला आहे मोर आणि आता आपण बघू तिकडे जाऊन. चल.
तुम्हाला लय दिस. हा बघ, हा एक मोर आहे, हा लांडोर आहे. <laughs> आणि हे मोरली दाखव का तुझा पिसारा फुलून दाखव.
तर चला मग आपण बघूया. आहे नको नको, काही गरज नाही. चल, ती मोर दिसलेला आहे आम्हाला आणि आम्ही आता चाललेलो आहे. हळू बर का, हळू बर का, नाही तर इथं मोरणीला झोपवून द्या.
मोरच्या माग
ते पहा, आवाज येत असेल तुम्हाला. यार झाला बा इच्छा मनातली पूर्ण. रविवार होता, मला यांना आज प- एकच दिवस असतो आरामासाठी, आरामासाठा म्हणजे आरामा
टाटा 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 नाही, आरामासाठी
आरामासाठी. पण
त्यांना काय साठा लोटा करणार.
बट मी नाही झोपू दिला, म्हटलं नाही आता आपण विहानला दाखवू म्हटलं मोर, चला. मग हे म्हणे अगं डायरेक्ट चल ना बर्ड पार्कला, म्हटलं नाही चला म्हटलं. तर आला हा विहान इकडच गेला तो.
हा
तर दादाला बरोबर बोलवत आहे बघ. किती सुंदर मोर होता ना यार.
देख कितना पुराना ये देख भैया, बरगद का पेड़.
झाड. हम्म कुठं गेला हो बाबड्या तो मोर?
तिकडनं गेला तो फ्रेंड.
हा तुम्हाला माहिती आहे का?
मग
तर तुम्ही रोज त्यांच्यासोबत बसता उठता वाटतं.
बिरादरीच्या सामने देख, सामने देख.
ए बेबड्या बघ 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 बघ, वाव. थांबा ना तुम्ही असे का करू राहिले?
हा गेला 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 गेला.
इकडनं किती सुंदर दिसत होता. हे बघ, थांब थांब थांब,
थांब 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 थांब.
हे बघ, हे बघा राहुल, धरा राहुल यायचं.
ए ए, इथे नको गिरवणं विहान.
ए पाडून टाकले, पाडून टाकले त्याने तांदूळ. गेला पा, येतोय पाता.
हम्म.
यो <laughs> धर माझा घ्या. हेड. ओ यो यो
यो ऐ काय का ती <laughs> त्याच्यासारखं यो यो कर
कसं करता मला नाही माहित ना. अ अ अ
यो.
धर
हे बा आले वय आवाज, <laughs> बिरादरीचे आवाज आले.
धर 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 विव्या थांब माझ्यासोबत. राहुल उतरा ना खाली येडं. थांब ये, जाऊ नको, पळून चालला तो. थांब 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 थांब.
हे जलसंपदाचं ऑफिस आहे आपलं nashikला, अं, तारवाल नगरच्या पे.
विहान थांब.
हे तो बघ छतावर, ये इकडे मा मागे ये.
कुठे आहे बाबड्या? धर, धर.
हे सगळे नका लगेच फेकू बर का.
नाही सगळ्यांनी फेकत. थांब रे विव्या.
तो बघ किती मोठा आहे तो बघ, वरती बसला बाय, सगळ्यात मोठा आहे तो.
किती मोठा आहे बाबड्या. हे हो गोय
मादी वाटत ती. ते बाय दिसली का?
हो गोय हो गोय. त्याच्यापेक्षा इकडे पहा किती क्लिअर आहे. माझ्यासोबत नाचेल का? रील बनवू आपण.
<laughs> हं?
चल राहुल, त्याचं हे किती मोठं आहे पाहिला का खालचा झुपा?
पाय ना पिसारा.
वाव यार. राहुल कुठे आहे राहुल?
हे काय ही पूर्ण दरीत ही मधलं नाही का पाट, हे पाय पूर्ण बस तर पाट आहे.
खरं? हा.
चल
<laughs>
हे बघ दोन दिवस
हे वाव, ते पाय तिकडे एक तो चालला पाय.
हे काय सोबत
वाव यार, व्यान समोर पाट आहे बाबडू. वाव यार, कुठे आहे राहुल?
नाही आहे बघ. पाय रोडाला निघाली बर का, तिकडनं निघाले पाहिजे.
आ? कुठून निघाले?
ते का ते रोडावर, ते का
हे हो गं बाई राहुल, दोन आहेत पाय.
ते पाय दोन जण चालले.
थांबव, एक साथ दोन आहेत खरं.
ते का तो एक रोडावर नाही.
हो, एक चालला बघ. हे विहान, राहुल याला घ्या हो, ते पळतात ना मग.
विहान उधर नको जाऊ. ए इधर आ, उधर चिखल है विहान, उधर नहीं जाने का आपले को, इधर हम चले वो इधर से चल. बड़ा वाला दिखा था इधर आ विहान. ते ना झाडांवरती असं लपून बसता का ते.
लांडोर कुठे गेला?
हे बाई एक अजून एक आला.
हा, पळतायत ते.
येतील आता, येतील बरोबर. दोन
एक आहे ना झाडावर बसलेला आहे. मी भर पावसात जाते, तुम्हाला दाखवते तो एकदम जवळून दाखवते. कुठे गेला? हा बघ. तुम्हाला दिसेल <laughs> कुठे आलेली आहे बघ, उतरेल आता तो खाली. Wow, amazing amazing amazing. थांब ना भैया. गेला तो, त्या तो एक पळतोय. चाल, बघितलं का? बघितलं ना राहुल? एकदम जवळून पाहिला एकदम. मग माझा आवाज ऐकला आणि गेला पळून. हे बघ, इकडे गेला तो, इकडे.
इकडं घर आहे ना ग, मोकळं राहिलं असतं तर भरपूर दिसले असते. पाण्या पावसाचे लपून जातात.
हम्म मोरच मोर. बर्ड पार्कला जात होते ना तुम्ही? हा?
हा वाला लय मोठा.
येडे झाले दोघं. तुम्ही पण असं फॅमिली घेऊन निघू शकतात बाहेर आणि असा एन्जॉय करू शकता. उलुलुलुलुलु. यांच्या गाडीचा हॉर्न कसा आहे यान? पप्पा पप नाही रे, पप्पाच्या गाडीचा हॉर्न.
म्याव म्याव, चल जेवायला देतो चल.
राहुल किती मोठा आहे तो.
लय मोठा आहे ना,
हे बाय बाय बाय, वर दिसला का तुम्हाला?
लय मोठा आहे त्याचा पिसारा.
ओ my गॉड, वा, हे बघ, वा वा.
हा तोच होता तिथं, दिसला दिसला.
अरे तो काय वर विहान बसलेला आहे बघ. म्याव.
हे देख. तू चल, तेरे एक दो फोटो निकाल लेता, खडा हो याचे काढ.
तेव्हा वर बघा काय. बस.
थांब.
हा, मी मला दे. वर पण काय.
बजा गजा बुदा बुदा. कसा उडवला राहुल
कुठं गायब झाला?
तो पण ना.
हा.
सगळ्यांना सगळ्यांना मी शिट्ट्या तेव्हा
सगळे जागे होऊन गेले. आत्ता उडायला पाहिजे.
आता उडे तेव्हा घेतला नाही वाटत.
घेतला घेतला. ऐ, दोघे येडे झाले हो.
आ! तेव्हा
क्या नहीं दिख रहा विहान?
मुंह नहीं दिखला ना उसका. उडेल बरं का राहुल, तो उडेल उडेल उडेल. Wow, amazing amazing. आणि राहुल, एक फोटो एकदम फर्स्ट क्लास घेते मी त्याचा. हा.
थांब थांब, उडायची फिर उडला उडला.
उडला का?
वाव.
<laughs> राहुल, आपण हे डोळ्यांनी बघतोय यार, किती सुंदर पाऊस, मस्त रिमझिम.
मग लोक कशाने बघता?
जय तुम्हाला आता काय बोलावं.
मग डोळ्यानेच बघता ना.
अहो, हे असं टीव्हीत बघते मी आज डोळ्यांनी बघ.
हा, मग असं सांग ना, म्हटलं अजून कुठं बघता?
वाजू नको. चला आता दुसरीकडे. <laughs> तुला वाजवता येत नाही म्हणून.
किती वर निघून गेले पाय ते.
काय ना,
ते बाय, सगळ्यात वर निघून गेलाय तो.
तो येडा होऊन गेलेला आहे, त्याला असं वाटतं काय नाही चालू. वाव, तो बघ. My God. नाही उठणार हो राहुल.
उडल उडल.
तर मंडळी, आम्ही ते बघा, ऐकू येतंय तुम्हाला अजून? तर आम्ही तर आम्ही खूप सारा एन्जॉय बी केलेला आहे. विहानने खूप सारे बोलणे खाल्लेले आहे, कारण हा जंगल एरिया आहे. सो विव्या
या उधर से आया वो.
एंडा कोंडा आया.
आया वो, आया वो.
अनाकोंडा आता हूँ करने जाने.
तर आता तुम्हाला येतच असेल आवाज मोरांचा. आम्ही खूप सारा एन्जॉय केलेला आहे आणि आता आम्ही जातोय घरी. हा एक मोठा मोर पहा आमचा. तर मंडळी, आम्ही जातो आता घरी. Bye bye.
हा, मी कोकाडतो बरोबर पाय हा, माझं बरोबर ऐकतात ते.
हा हा. ए, तुमच्या आवाजाने ते कन्फ्युज होऊन जात आहे राहुल.
पहिले बरोबर काढला होता मी, बरोबर कोकवलं ते.
ते म्हणे हा आमच्या बिरादरीचा नाहीये म्हणे. चला मग आता घरी. मज्जा आली खूप.
हा, लांडोरने भांडखोरे. चल रे.
त्यांना बी कळून गेला भांडखोरे असं. चल चल, हा बस बस बस, इकडं विहीर आहे, चल.
अनाकोंडा सगळे निघतील.
किती तेव्हा दोन. थांबा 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 ना राहुल यार,
लावतो मी.
पळून चालला पाहतो.
काय?
तर आता शेवटची फेरी मारताय राहुल आणि विहान. तर मोर खूप आवडले होते विहानला. विहानने खूप एन्जॉय केला आणि आम्ही पण खूप एन्जॉय केला. तर तुम्ही nashikचे असाल, जर ओपन असेल तर नक्कीच जा.
नको ना विव्या.
नको ना.
चलो.
केला
आणि उघडता किती वाजता?
पप्पाने एन्जॉय केला. मग चला चल.
Bye bye guys.
चल,
Bye bye guys.
चिन चिन, चलो.
हा.